महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं एक मार्चपासून दहावीची लेखी परीक्षा सुरू होतीये. त्यासाठी Kolhapur विभागातून एक लाख तीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. तर कोल्हापुरातील एकशे सदतीस केंद्रांवर त्रेपन्न हजार सातशे पस्तीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत, अशी माहिती Kolhapur बोर्डाचे विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी दिली. Kolhapur विभागीय मंडळाकडून दहावीच्या परीक्षेची तयारी पूर्ण झाली आहे. यापूर्वीच प्रत्येक केंद्रावर उत्तरपत्रिका पाठवण्यात आल्या आहेत. Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांवर बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. Kolhapur विभागातून सुमारे एक लाख तीस हजार विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. कोल्हापुरातील एकशे सदतीस केंद्रावर त्रेपन्न हजार सातशे पस्तीस विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. परीक्षेच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक जिल्ह्यासाठी सहा भरारी पथकं आणि शिक्षण उपसंचालक यांचं एक पथक अशी एकूण एकोणीस भरारी पथकं नियुक्त करण्यात आली आहेत. मंगळवारपासून विभागातील सर्वच परीक्षा केंद्रांवर गोपनीय साहित्याचं वितरण सुरू झालंय. यावेळी विद्यार्थी आणि पालकांसाठी Kolhapur बोर्डाचे विभागीय सचिव सुभाष चौगुले यांनी विविध सूचना दिल्या.
परीक्षेचा वेळ आहे हा वेळ दहा मिनटं लिहिण्यासाठी वाढवून दिलेला आहे. वेळेच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांनी काटेकोरपणे वेळेची मर्यादा पाळणं गरजेचं आहे. तीन तासाचा जरी पेपर असला तरी अर्धा तास आधी परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहणं गरजेचं आहे. म्हणजे अकरा वाजता पेपर असेल तर विद्यार्थ्यांनी दहा वाजून तीस मिनटं किंवा त्यापूर्वी परीक्षा केंद्रावरती हजर राहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला प्रवेश दिला जाणार नाही. त्यामुळे वेळेचं बंधन हे प्रत्येक विद्यार्थ्यानं लक्षात घेऊन परीक्षा केंद्रावरती पोहोचायचं आहे.